वकील आपल्याला सविस्तर माहिती परंतु मला एकच बोलायचं आहे आपल्या माध्यमातून इलेक्शन आहे सर्वांना मैदानात खेळलं गेलं पाहिजे इलेक्शन मैदानात उतरून खेळलं गेलं पाहिजे असे रडीचे डाव दुसऱ्याच्या नावाने आर्ज घेऊन ऑब्जेक्शन घेणं म्हणजे कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला गेलं तुमच्याला काय ते मैदानात उतरान खेळा ना असं प्रत्येक गोष्टीत रडत बसायला म्हटल्यावर अवघड आहे या लोकांचं आता मी पूर्ण सज्ज आहे मैदानात खेळायला त्यांनी उतरावं त्यांनी खेळावं तर जावं खेळायचं बंद करा रेडीचं राव म्हणजे काय खेळलं नेमकं काय झालं तिथे